आरसा तुला उत्तर देईल. आरसा तुझे नेमकं आतलं चित्र काय, तुझे मुखवटे कोणते, हे आरसा तुला जेवढ्या प्रांजळपणे सांगेल तेवढं दुसरं कोणी सांगणार नाही. तुझी आई सुद्धा तुला तसं सांगणार नाही. मग माणसानी आरशासारखं नितळ आरस पाणी असलं पाहिजे, हे महाराजांचं जेव्हा सांगणं असायचं ते माईंना पण तसंच सांगायचे. आणि माईंनी त्यांचं हे सांगणं तंतोतंत आपल्या आयुष्यामध्ये उतरवलेलं होतं. त्या गायिका होत्या, शास्त्रीय संगीत गायिका होत्या, त्यांचे चाहते होते, तरी सुद्धा त्यांच्या मनामध्ये चाहते आणि आपलं गाणं, आपल्या गाण्याप्रती त्यांचं आरशा इतकंच नितळ नातं होतं, पण त्या ग्राहकांप्रती नातं त्यांचं हे फक्त व्यवहारापुरतं होतं आणि गाण्यापुरतं होतं. इतर कोणत्याही प्रकारचं नातं त्यांचं नव्हतं. कारण त्यांची गुरुमाऊली, सद्गुरुमाऊली कोण होती? तर ते महाराज होते. आणि महाराज काय फक्त आताच्याच काळात 24/7 करत नाहीत ते कॅमेरा विजिलन्स, त्यावेळेला सुद्धा सगळ्यांच्या बाबतीत तसंच होतं. म्हणून तर काहीच फक्त लोक अंतरंग शिष्य झाले, सगळे अंतरंग शिष्य झाले नाही. कारण त्या अंतरंगाला सतत तपासणारा बाप तुमच्या समोर बसलेला आहे, त्यांच्या समोर सुद्धा त्यावेळेला तो प्रत्यक्ष रूपात बसलेला होता, त्यावेळेला तो स्थूलात होता, आज सूक्ष्मात आहे. मग सूक्ष्मामध्ये आपल्याला जर दिसत नसेल तर आपला बाप काय तऱ्हेने आविष्कारित सूक्ष्मामध्ये होत असेल याचा विचार करून बघावा आणि मग जबाबदारीने आपण आपला मुखचंद्रमा आपल्या घरातल्या आरशाला दाखवावा, मगच आरसा आपल्याला काय ते सांगेल. आणि मग यल्लूबाईंना म्हणाले की तुला मी कधीही अंतर देणार नाही, तू ज्या ज्या वेळेला माझं स्मरण करशील त्या त्या वेळेला मी जमिनीत जरी गाडला गेलो तरी तुझ्यासाठी तुझ्या हाकेला ओ देऊन प्रत्यक्ष सगुण साकार रूपात तुझ्या समोर मी साकार होईल. तू त्याची चिंता करू नकोस, तू फक्त स्मरण कर दत्त म्हणून मी तुझ्या समोर उभा नाही राहिलो तर मग माझं ब्रीद नाही असं मी म्हणेन. ब्रीद वागविसी जाणं असं म्हणतात ना. चल तर आता तू एक काम कर, मी थकलोय खूप, मला पाणी दे प्यायला आणि 2 कप चहा दे. माईनी त्याप्रमाणे केलं आणि मग महाराज तिथे पोहोचले. त्यांना शांतता हवी होती आणि कुठेतरी थकवा जाणवत होता अंतरंगामध्ये. तो थकवा दूर करण्यासाठी महाराजांनी यल्लूबाईंना म्हटलं की आता ती माझी आवडती ठुमरी म्हण बघ.
यल्लूबाई म्हणाल्या, कुठली ठुमरी? अरे ती नेहमी म्हणतेस ना मला आवडते ती. मला आज ना शांतता हवी, मला आज खूप दमायला झालंय, मी आज एक फार मोठी मोहीम करून आलेलो आहे, तर त्या मोहिमेचा थकवा दूर करण्यासाठी तरी तू मला ते माझ्या आवडीचं गाणं म्हण. ते कुठलं गाणं होतं ते माईंना माहिती होतं. त्यांनी तानपुरा काढला आणि त्या तल्लीन होऊन ते ती ठुमरी महाराजांची जी ठुमरी आवडते ती म्हणायला लागलं. कुठली आहे? ठुमक चलत रामचंद्र बाजत पैंजनिया, ठुमक चलत रामचंद्र, किलकी किलकी उठत धाय, गिरत भूमी लटपटाय, धाय मात गोदलेत दशरथ की रनिया, ठुमक चलत रामचंद्र बाजत पैंजनिया, अचल रज अंग झाय, विविध भांती सो दुलार, तन मन धन वारी वारी कहत मृदु वचनिया, ठुमक चलत रामचंद्र बाजत पैंजनिया, विद्रुम से अरुण अधर बोलत मुख मधुर मधुर, सुभग नासिका में चारु लटकत लकनिया, ठुमक चलत रामचंद्र बाजत पैंजनिया. आळवून आळवून ती माई म्हणत होत्या, तुलसीदास अति आनंद, देख के मुखारविंद, रघुवर के समान रघुवर छवि बनिया, ठुमक चलत रामचंद्र बाजत पैंजनिया. महाराज तल्लीनतेने ऐकतायत आणि ते सगळं झाल्यानंतर महाराजांनी ते आराम वगैरे केला. यल्लूबाईंकडे त्यांनी भोजनही केलं. यल्लूबाईंनी त्यांना प्रेमाने भरवलं, पण यल्लूबाईंना हे माहीत नव्हतं की हे शेवटचं भरवणं आहे आणि सगुणातली ही शेवटच्या भेटीच्या आधीची थोडी शेवटची भेट आहे. त्यांना माहीत नव्हतं की परत आपण त्यांना चहा कधी देणार, परत विडा खायला कधी देणार, परत भोजन कधी भरवणार. कल्पनाच नव्हती ना. आणि महाराजांनी ती कल्पना दिली पण नाही, कारण त्या मनानेच कोसळल्या असत्या ना, म्हणून. मग यानंतर काय झालं की महाराज मग ठाणे, मुंबई, आणखीन कुठे कुठे त्यांचे जे भक्त मंडळी होती त्यांच्या घरी जाऊन प्रत्यक्ष महाराजांनी भेटी दिल्या. पण त्यावेळेला सुद्धा त्यांनी अजिबातच जाणवून दिलं नाही की ही तुमची आणि माझी शेवटची भेट आहे. महाराजांनी त्या बाबतीत गुपित बाळगलेलं होतं. याचं कारणच असं होतं की प्रत्येक जो भक्त आहे, प्रत्येक जो शिष्य आहे, तो जरी आपल्याला आपला शिष्य म्हणवत असला, भक्त म्हणवत असला, तरी त्याची मनोभूमिका, त्याची मनोधारणा तेवढी परिपक्व झाली का की आपल्या सभोवती वावरणारं, आपल्या संगतीने वावरणारं हे चालतं बोलतं चैतन्य आता कायमचं दृष्टीआड होणार आहे. ही प्रत्येकाला हे सहन होण्यासारखं नव्हतं. म्हणून ज्या ज्या ठिकाणी महाराज गेले त्या त्या ठिकाणी महाराजांनी कोणालाच काही सांगितलं नाही, फक्त आपण तुमची भेट घ्यायला आलो एवढंच त्यांना सांगितलं. मंडळींना हर्षवायू व्हायचं बाकी राहिलं होतं की प्रत्यक्ष साक्षात महाराज आपल्या घरी येत आहेत आपल्याला भेटायला, म्हणजे तेवढी मोठी पर्वणी. परत एकदा महाराज वृद्धेश्वरला गेले. पुन्हा एकदा त्या वृद्धेश्वराला त्यांनी सांगितलं की शेवटची भेट आहे. आणि त्यानंतर वृद्धेश्वराच्या आवारामध्ये किंवा वृद्धेश्वराच्या परिसरात, परिघामध्ये, पंचक्रोशीमध्ये जी जी नाथांची ठिकाणं आहेत त्या प्रत्येक ठिकाणी महाराज गेले. ते जेव्हा सुरुवातीला मच्छिंद्रनाथांना भेटायला त्या डोंगरावरती गेले त्यावेळेला त्यांनी अलख असा जोरात पुकारा केल्यानंतर साक्षात मच्छिंद्रनाथ त्यांच्या समोर प्रगट झाले आणि महाराजांची इच्छा जाणून त्यांनी स्मरण मात्रे इतर नवनाथांना तिथं बोलवून घेतलं. मग गोरक्षगडावरून गोरखनाथ आले, कानिफनाथ आले, सगळेच आले नाथ तिथे. आजूबाजूच्या संपूर्ण परिसरामध्ये जे जे नाथ विसावलेले होते ते सगळे नवनाथ महाराजांच्या समीप आले आणि महाराजांची इच्छा काय आहे हे त्यांना काहीही न सांगता कळलं, कारण ते नाथपंथीयच होते, अंतर्ज्ञानीच होते. आपला नाथपंथीयांचा पिता जो सगुण साकार रूपाने या मनुष्य देहामध्ये शंकर महाराज म्हणून वावरतोय तो आता समाधीस्थ होणार, तो समाधी सोहळ्याकडे त्याची पावलं पडत चाललेली आहेत हे सगळ्या नाथांनाही कळून चुकलं. आणि समसमादृष्टीचे जे नाथ होते त्यांच्याही अंतरंगात कुठेतरी कालवाकालव झाली, कारण आपला पिता आता आपल्याला सगुण स्वरूपामधनं कधीच दिसणार नाही. त्याला जर भेटायचं असेल तर आपल्याला कायम निर्गुण तत्वाकडेच जावं लागेल. आणि नाथपंथीय हे निर्गुणाचीच उपासना करणारे असल्या कारणाने त्यांनीही महाराजांची ती शेवटची भेट घेतली देहात असताना. महाराजांनी त्या सगळ्यांची गळा भेट घेतली आणि महाराज तिथून निघाले. महाराज तिथून निघाले, ते आले तरी कुठे मग? मग महाराज आले पुन्हा मामा ढेकण्यांच्या घरी. आणि मामा ढेकण्यांच्या घरी आल्यानंतर पुन्हा त्यांनी मौन व्रत स्वीकारलं. काही नाही, कोणाशी बोलणं नाही, काहीच नाही. आपण जसं मगाशी बघितलं तसं ते शांत चित्ताने तिथे राहायला लागले. रावसाहेब, डॉक्टर धनेश्वर ही मंडळी त्यांच्या दर्शनाला यायची. पण आता हे शेवटचं दर्शन, हे शेवटचं दर्शन, आपल्याला आता यापुढे महाराजांचं पहिल्यासारखं काहीही मिळणार नाही किंवा पहिल्यासारखं त्यांचं सान्निध्य मिळणार नाही हे रावसाहेबांना कळत होतं. त्यामुळे मंडळी यायची आणि दीर्घकाळ मामांच्या घरामध्ये रेंगाळायची. आता वास्तविक बघा, रावसाहेब मेंदळ्यांचा वाडा सोडला महाराजांनी, यल्लूबाई मानेंचं घर सोडलं, प्रधानांचं घर सोडलं, धनेश्वरांचं घर सोडलं, पण दोन खोल्यांचं मामा आणि मामी ढेकण्यांचं घर त्यांनी शेवटच्या प्रस्थानासाठी निवडलं.
का निवडलं असेल? मग बाकीच्यांचा भाव आणि बाकीचे अंतरंग शिष्य, मग धनेश्वरांच्या घरी काय हरकत होती? पण नाही, त्यांनी मामा आणि मामी ढेकण्यांचा जो भाव ओळखला होता की ते नवरा बायको जणू काही आपलं पोटचं पोर असावं अशा पद्धतीने महाराजांची वागत असत. महाराजांना त्या पद्धतीने ती सगळी महाराजांची संभावना करत असत. म्हणजे त्यांचा अक्षरशः तुटपुंजा पगार आणि तुटपुंजा संसार होता. त्या संसारामध्ये सुद्धा जे जे काही साजरं करता येईल ते ते मामी करत असत आणि त्यांना तो घास भरवत असत. महाराजांना त्या घासाची आणि त्या घासामध्ये असलेल्या प्रेमाचीच भूल पडलेली होती. म्हणून महाराजांनी समाधीच्या आधी प्रयाण सोहळ्यासाठी मामा मामींचं घर निवडलं. आणि मग त्यावेळेला काय झालं की मामा मामींकडे ही सगळी मंडळी यायला लागली. मग बालगंधर्व यायचे, त्यांनाही ती कुणकुण लागलेली होती. मग बालगंधर्व उत्स्फूर्तपणे तिथे भजनं म्हणत असत. महाराज त्या भजनामध्ये तल्लीन होत असत, पण डोळे मिटलेले असत. ते कुठल्या भावावस्थेत गेलेले आहेत, ते आता कैलासाप्रती गेलेले आहेत का आणखीन कुठे गेलेले आहेत, याची मंडळींना काहीही काहीही खबरबात लागत नसे. पण मंडळी तर येत असत. आणि मग मामा मामींना ते जड जायला लागलं सगळ्या गोष्टी, की काही पहिल्यासारखं वातावरण नाही, हसणं नाही, बोलणं नाही, तो सगळा भक्तीचा जागर नाही, महाराजांचं काही त्या पद्धतीचं बोलणं नाही, काय नाही, काय नाही. आणि मग मामा मामींच्या मनावरती विषण्णतेची एक गडद अशी छाया पसरली. <coughs> महाराजांना ते सगळं कळत होतं. मग महाराजांचा स्वभावच मुळी लहरी असल्या कारणाने ते म्हणाले की हे सगळं सतत असं वातावरण ठेवणं बरोबर नाही. मग एक दिवशी महाराज रावसाहेबांना काय म्हणाले की अरे तुम्ही असं करा की 4 दिवसांनी परत तुम्ही सगळ्यांनी मामांच्या घरी या. 4 दिवसांनी म्हणजे 4 दिवसांनी बरं का, एकाही दिवसाची हायगय करायची नाही. आणि आता तू मला घेऊन रविवार पेठेमध्ये तिथे एकांच्या घरी सत्यनारायण आहे, त्या सत्यनारायणाच्या पूजेसाठी मला घेऊन जा. आणि त्या पूजेसाठी घेऊन गेल्यानंतर तू सुद्धा प्रसादासाठी तिथेच थांब. त्याचं कारण असं आहे की मला तिथे जायचं आहे. ते भक्त होते महाराजांचे, ज्यांच्या घरी त्यांना जायचं होतं ते. आणि त्या भक्ताचं नाव होतं बुवा वाडेकर. त्या वाडेकरांकडे महाराजांनी त्यांना नेलं रावसाहेबांना. वाडेकरांकडे 100-150 माणसं बोलवलेली होती, त्यांचा स्वयंपाक केलेला होता प्रसादाचा. आणि अचानक तिथे महाराज आले. महाराज आले म्हटल्यानंतर कर्णोपकरणी वार्ता पसरली आणि मग काय विचारता, खचून दाटी झाली माणसांची आणि माणसाला माणूस खेटतय अशी परिस्थिती झाली. वाडेकरांच्या चेहऱ्यावरती चिंतेचं सावट पसरलं की त्यांना असं वाटायला लागले 100-150 माणसांना पुरेल एवढा प्रसाद केलेला आहे, आता एवढी 1200-1500 माणसं जमले, त्यांना प्रसाद द्यायचा कसा? त्यांनी सहज महाराजांकडे बघितलं. शेवटी आपण बघणार कोणाकडे? महाराजांकडेच बघणार. महाराज म्हणाले काही काळजी करू नकोस. आणि महाराजांनी त्या प्रसादाचा जो काही स्वयंपाक होता आणि जो महाप्रसाद होता सत्यनारायणाचा शिरा तो काय केलेला होता त्याच्यावरती एक कपडा अंथरला, त्याच्यावर जलप्रोक्षण केलं आणि म्हणाले आता बिंदास, किती माणसं का जेवेनात, मी किती माणसांना सत्यनारायणाच्या प्रसादाचा लाभ होईना, तुला काळजी करायचं कारण नाही. अन्नपूर्णा प्रसन्न आहे, अन्नपूर्णेला हे सगळं पसंत आहे आणि अन्नपूर्णा प्रसन्न आहे तुझ्यावरती. मग काय विचारता, शंका किंतु परंतु मनात उरलाच नाही ना वाडेकरांची. आणि मग त्यांच्या हिशोबाप्रमाणे 1200 काय 1500 माणसं त्या सगळ्या अन्नामध्ये जेवली. हा बहुतेक महाराजांनी घडवलेला शेवटचा चमत्कार असावा. त्याच्यानंतर तिथे जवळच यवतकर नावाचे गृहस्थ उभे होते. तेव्हा त्यांना यवतकरांना महाराज म्हणाले की अरे माझा कोट फार जुना झालाय, तो आता नवीन शिवायला हवाय. तर यवतकर म्हणाले एवढंच ना, आपण माप घेऊया. म्हणून यवतकरांनी त्यांचं माप घेतलं. तेव्हा महाराज पुटपुटले की अरे तुला काय कल्पना, मला कुठला कोट नवीन कोट स्वीकारायचा आहे, जुना कोट कुठला टाकायचा तुला काय माहिती आहे. मग शेवटी आपल्याला असं वाटतं ना की सिद्ध पुरुषाच्या ज्या काही कल्पना असतात किंवा सिद्ध पुरुषाचं जे काही विचारधन असतं ते सर्वसामान्य भक्ताला कसं काय कळणार. मग हे जेव्हा घडतं की नाही तेव्हा आपल्याला तो प्रश्न येतो की मनामध्ये की मग सिद्ध पुरुष अशा पद्धतीने सुद्धा सर्वसामान्यांच्या भावविश्वामध्ये मिसळत असतात. त्यानंतर ते माप घेतल्यानंतर यवतकरांना ते काय म्हणाले, आता चल सायकल काढ, मला पुढे बसव सायकलवर आणि काका हलवायाच्या दत्त मंदिरामध्ये नेऊन सोड. मग त्याप्रमाणे यवतकरांनी केलं, महाराज तिकडे गेले. आणि नंतर काय झालं, 4 दिवसांनी महाराजांनी सगळ्यांना बोलवलं होतं की नाही, कशासाठी, खिचडी खायला. आता ती पण कोण कोण प्रत्येकालाच लागली. मग मामा मामींच्या 2 खोल्यांमध्ये आणि 2 खोल्यांच्या बाहेर वरांड्यामध्ये आणि त्या वाड्याच्या अंगणामध्ये तोबा गर्दी. मग महाराजांनी मामींकडनं स्टोव घेतला. स्टोव वरती भलं मोठं पातेलं. मामी मामींना म्हणाले तुझ्या घरात जेवढं मोठं पातेलं असेल तेवढं मोठं पातेलं मला दे. ते पातेलं स्टोववर ठेवलं. महाराजांनी त्याच्यात तेल ओतलं. त्याच्यानंतर महाराजांना जे जे काही वाटलं, ज्या ज्या भाज्या त्याच्यामध्ये घालाव्याशा वाटल्या त्या त्यांनी तशाच्या तशा टाकल्या. सालासकट कांदे टाकले, बटाटे टाकले त्या फोडणीमध्ये, तेल टाकल्यानंतर जी फोडणी केली त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर त्या फोडणीमध्ये पाणी ओतलं महाराजांनी भरपूर, जेवढं त्यांना पाहिजे होतं तेवढं त्या पातेल्यामध्ये. मग त्यांनी डाळ तांदूळ धुतले, मुगाची डाळ आणि कांदे.
चाळीचे तांदूळ, मुगाची ती डाळ, हे सगळं त्यांनी धुवून घेतलं स्वच्छ. आणि नंतर त्या पाण्याला जेव्हा उकळी आली तेव्हा त्याच्यामध्ये जो काय मीठ मसाला मिरची त्यांना टाकायची होती ती त्यांनी टाकली. आणि मग ते तांदूळ आणि डाळ त्याच्यात वैरलं. वैरणं म्हणजे काय आता हे आजकाल सांगायला लागेल. वैरणं म्हणजे त्या गरम पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये ते रोवळीमध्ये निथळलेले डाळ तांदूळ त्यांनी असे हलकेच सोडून दिले त्या पाण्यावर. आणि मग जवळपास ती मंडळी येत होती, मी मदत करू का, मी काहीतरी मदत करू का, त्यांना सगळ्यांना त्यांनी थोपवलं, काही मला मदत नको. आणि मग काय झालं, महाराजांनी आपला हात, उजवा हात त्या पातेल्यामध्ये घातला. डाव नको, कालथा नको, उलटणी नको, काहीच नको, झारा नको, काहीच नको, पळी नको, हाताचीच पळी, हाताचाच झारा, हाताचाच काविलथा, सगळं ते हाताचच केलं. आणि मग त्या हाताने ती सगळी खिचडी ढवळायला लागली. आणि मग ती खिचडी रटरटायला लागली. त्याबरोबर असं म्हणतात असा काही सुगंध पसरला. ती शिवानी केलेली खिचडी होती. शिवासंगे पार्वती जिथे खेळे सारी पाट, तसा प्रकार होतो ना. इथे शिवासंगे पार्वती अन्नपूर्णेच्या वेशामध्ये ती खिचडी ढवळत होती की नाही शिवाबरोबर. आणि मग ती खिचडी जेव्हा शिजली पूर्णपणे तेव्हा महाराजांनी पत्रावळीचे द्रोण घेतले आणि त्या प्रत्येक द्रोणामध्ये त्या गरम खिचडीत हात घालूनच त्यांनी तो प्रसाद प्रत्येकाला दिला. त्यावेळेला यल्लुमाई माने पण आलेल्या होत्या. यल्लुमाई मानेंना त्यांनी एक द्रोण दिला आणि त्यांना म्हणाले, का ग आईला नाही आणलीस ती? ते म्हणले, आई आजारी आहे. मग ठीक आहे म्हणे, हा एक द्रोण आईला घेऊन जा. यल्लुबाई मानेंना भडभडून आलं की आपली माऊली आपल्या जन्मदात्या आईची सुद्धा किती काळजी करते. मंडळींना सगळ्यांना पोटभर खिचडीचा प्रसाद महाराजांनी दिला. खाल तेवढा येईल त्याला, प्रत्येकाला. अर्थात ती महाराजांनी केलेली खिचडी होती, ती कमी तरी कशी पडणार आणि त्याला तोटा तरी कसा येणार, म्हणजे ती तोट्याची खिचडी नव्हतीच ना. मग रावसाहेबांना महाराजांनी एक गूढ सांगितलं. काय सांगितलं की हे बघ राहू, आता खिचडी खाऊन झाली, पण एक गोष्ट पक्की लक्षात ठेव. काय? जीर्ण वस्त्र सांडिजे, नूतन वस्त्र वेडिजे, तैसे देहांतरे स्वीकारिजे चैतन्यनाथे. म्हणजेच राहू म्हणाले, जीर्ण सांडणार आणि नूतन स्वीकारणार. ते महाराज म्हणाले नाही, जीर्ण वस्त्र सांडिजे, नूतन वस्त्र वेडिजे, म्हणजेच पण मी जीर्ण सांडणार पण नूतन स्वीकारणार नाही. या एका ओळीमध्ये महाराजांनी जे काही सांगून ठेवलं त्याचा विचार आज जे स्वतःला शंकर महाराजांचे अवतार समजतात त्यांनी जरूर करावा. कारण महाराजांनी स्वतःच सांगितले की हे वस्त्र म्हणजे ही देहाची कुडी मी त्यागणार आहे, पण नूतन कुडी मी धारण करणार नाही. म्हणजे महाराजांचा पुन्हा कधीही अवतार होणार नाही हे महाराजांनी स्वतःच सांगून ठेवले.
मग कुठले शंकर महाराज तुमच्या अंगात येतात आणि कुठल्या शंकर महाराजांचा तुम्ही अवतार आहात, जरा स्वतःची तपासणी स्वतःच करून बघा. स्वतःच्याच समोरच्या आरशात स्वतःच डोकावून बघा. तो आरसा तुम्हाला सांगेल तुम्ही किती खरे आहात. आरसा तुम्हाला कधीच सांगणार नाही की तू शंकर महाराजांचा अवतार आहेस. आरसा तुम्हाला तुमची लिगल आयडेंटिटी काय आहे तेवढंच सांगेल. मग कुठल्या जबाबदारीने आपण हे सगळं सोंग ढोंग स्वीकारतो याचा प्रत्येक शंकर महाराज झालेल्या माणसाने विचार करूनच पाहावा. हे महाराजांचं आव्हान आहे तुम्हाला, माझं नाहीये. मी कोणीच नाहीये महाराजांपुढे, पण महाराज स्वतः जर सूक्ष्म तत्वामध्ये आविष्कारित आहेत, हम गया नाही जिंदा आहे म्हणतायत, तर मग काय? मग हे तुम्हाला कळलंच पाहिजे की नूतन आविष्कार घेणार नाही, नूतन वस्त्र स्वीकारणार नाही, हे प्रत्यक्ष महाराजांनी सांगितलेलं आहे. मग ती खिचडी रांधता रांधता महाराजांच्या मनामध्ये काय आलं? कारण त्यांच्या समोर साक्षात शक्ती होती की त्यांच्या समवेत. मग ती खिचडी ढवळतायत आणि महाराज एकीकडे गुणगुणतायत. काय गुणगुणतायत? चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है, ऊंचे पर्वत पर रानी माँ ने दरबार लगाया है, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है. सारे जग में एक ठिकाना, सारे गम के मारो का, रास्ता देख रही है माता अपने आंखों के तारों का, मस्त हवाओं का एक झोंका यही संदेशा लाया है, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया. जय माता की कहते जाओ आने जाने वालों को, चलते जाओ तुम मत देखो अपने पीछे वालों को, जिसने जितना दर्द सहा है उतना चैन भी पाया है, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया. माता रानी के मंदिर में लोग मुरादे पाते हैं, रोते रोते आते हैं और हंसते हंसते जाते हैं, मैं भी मांग के देखूं जिसने जो मांगा वो पाया है, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है, माता ने बुलाया है. चला मला जायचंय, मला जायची घाई झालेली आहे. मग महाराजांच्या ह्या सगळ्या लीलाविष्कारामध्ये असं आपल्याला म्हणावं असं वाटतं, म्हणजे मला तरी असं म्हणावं असं वाटतं की समाधी सोहळ्याच्या वेळेला किंवा समाधी अवस्था घ्यायची, आता समाधी अवस्था स्वीकारायची, तेव्हा त्यांच्या मनी जे दाटून आलं होतं ना, तेच माझ्या मनी आज दाटून आलेलं आहे आणि तेच मला तुम्हाला सांगावं असं वाटतं. काय दाटून आलं असेल? ही भावावस्था आहे, ही महाराजांशी जोडलेली माझ्या मनाची स्थिती आहे आणि त्या भावावस्थेपोटी मला हे म्हणावं असं वाटतं, ये जवळी घे जवळी प्रिय सखया भगवंता, वेढुनी मज राहसिका दूर दूर आता, ये जवळी घे जवळी प्रिय सखया भगवंत, रे सुंदर तव तीरी जग हिरवे धुंद उरी, पाते हीन गवताचे शोभवी मम माथा, ये जवळी घे जवळी प्रिय सखया भगवंता. निशिदिनी या नटुनी थटुनी बघ नौका जाती दुरुनी, स्पर्शास्तव आतुरमी दुर्लभ तो हाता, ये जवळी घे जवळी प्रिय सखया भगवंता. चमचमती लखलखती तव मंदिरी दीप किती, झोपडीत अंधारी वाचू कशी गाथा, ये जवळी घे जवळी प्रिय सखया भगवंता, प्रिय सखया भगवंता. जय शंकर.
जय शंकर.